बदलापूर घटनेच्या निषेधार्थ गांधी चमन येथे महाविकास आघाडीचं काळ्या फिती बांधून मूक आंदोलन. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे द्यावे, महाविकास आघाडीच्या नेत्यांची मागणी. जालना शहरातील गांधी चमन येथे बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं काळ्या फिती बांधून मूक आंदोलन करण्यात आलं. आज दिनांक चोवीस शनिवारी रोजी बारा वाजेच्या सुमारास महात्मा गांधी चौकात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महाविकास आघाडीचे तीनही पक्षाचे स्थानिक नेते, पदाधिकारी सहभागी झाले होते. कोणतीही घोषणाबाजी न करता काळ्या फिती बांधून हे आंदोलन करण्यात आलं. बदलापूर येथे चिमुरड्यावर झालेल्या अन्यायानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी कोणतीही ठोस भूमिका आरोपीच्या कारवाईबाबत घेतली नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली. काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी यावेळी विरोधकांवर शेरोशायरी करत हल्ला चढवला. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल, आमदार राजेश टोपे, जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, निसार देशमुख सह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हे बदलापूरमध्ये जे घटना झाली, दोन लहान मुलीवर जे लैंगिक अत्याचार झाला, त्याच्या विरोधात आज आमचा हा एजिटेशन आहे. तर बघितलं तर हा चोवीस तारीख महाविकास आघाडी करून महाराष्ट्र बंदचं आव्हान केलं होतं, पण मुंबई हायकोर्टाने जे आमचं आंदोलन करायचं नाही म्हणून जे निर्णय दिला त्याचा आधार राखून आम्ही हा आंदोलन मागे घेतलेला आहे. पण अशा लोकांना च्या विरोधात आम्ही आज एजिटेशन करतोय. या घटनेचा निषेध म्हणून काल्या फीते लावून आम्ही ते उपोष आता एजिटेशन करतोय. मला हे वाटतं की यामध्ये जे गुन्हेगार त्याला तर फाशी शिक्षा झाली पाहिजे, पण सत्तावर असलेले मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी पण राजीनामे दिला पाहिजे. याचं कारण असं, गृहमंत्री जे एकनाथ गृहमंत्री जे फडणवीस साहेब आहे या विषयावर आतापर्यंत ब्र पण काढलेला नाही एक, आणि आपले एकनाथ शिंदे हे तर काही स्टेटमेंट करतात. बदलापूरमध्ये जे महिलांनी आणि लोकांनी आंदोलन केला म्हणजे बाहेर गावचे लोक आले, म्हणजे बाहेर म्हणजे युपी बिहारहून थोडी आले, ते महाराष्ट्राचेच होते ना आणि बदलापूरचे. आणि दुसऱ्या दिन असं करायचं की याला राजकारण नको. मग आणखीन एक बयान त्यांनी केलं की बाबा हे आमच्या काळात या बलात्कारी असताना एकाला दोन महिन्यात आम्ही शिक्षा दिली. मला दाखवा या देशाच्या इतिहासात आतापर्यंत जेही गुन्हेगार असेल, बलात्कारी आहे, कधी कधी दोन महिन्यात झाला का शिक्षा? काही बयान करायचे, बालिश बयान करायचे. या दोघांनी तिघांनी राजीनामा दिला पाहिजे असं माझं मत आहे. आणि आज एवढंच सांगतो मी, माँ की बहन की बेटी की किस्मत सवार दो, जितना प्यार चाहिए उन्हें उतना प्यार दो, करो ना अदालत की पैरवी, हर बलात्कारी को गोली मार दो.
बदलापूरच्या घटनेवर तुम्ही आज आंदोलन केलेलं आहे, नेमकं काय आंदोलन होतं तुमचं आणि तुमची काय मागणी आहे?
बदलापूरची जी घटना झालेली आहे, अतिशय निंदनीय अशा घटना झालेली आहे आणि तिचा निषेध आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर आज इथे महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन घेण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे, याआधी पण मागणी केलेली आहे की हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा व आरोपीला फाशीची शिक्षा होण्यात यावी अशी मागणी आम्ही केलेली आहे.
एकीकडे मुख्यमंत्री असं म्हणतायत की हे राजकीय स्टंट चालू आहे.
अजिबात नाही. तुम्हाला असं वाटतं का हे राजकीय असू शकतं? एखाद्या चार वर्षाच्या मुलीवरती जेव्हा शाळेमध्ये अत्याचार होतात तर मग कुठे मुली सेफ आहेत? हा प्रश्न आम्हाला सर्व महिलांना, मुलींना पडलेला आहे की जर आम्ही आमच्या मुली शाळेमध्ये जर पाठवल्या तर त्या तिथे पण सेफ आहेत का? त्यामुळे जे आंदोलन बदलापूरमध्ये झालं ते तिथल्या लोकांनी उत्स्फूर्तपणे केलेलं आंदोलन होतं आणि त्यालाच आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील जनता साथ देत आहोत की शासनाने आता तरी आमचं म्हणणं ऐकावं आणि महिलांना सुरक्षा द्यावी.
काय काय केलं पाहिजे? शा सरकारनं काय केलं पाहिजे?
आतापर्यंत इतक्या बदलापूरच्या घटनेनंतर अनेक घटना या उजेडात येत आहेत आणि आज राज्यामध्ये कुठेही शासन राहिलेलं नाहीये, सुरक्षा नाहीये महिलांना. महिलांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी ही आमची मागणी आहे.